माननीय नगरसेविका सौ पवित्राताई केरीपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त मतदान नोंदणी शिबिर आयोजित केले आहे. तरी प्रभाग क्रमांक पंधरा मधील सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा. आवश्यक कागदपत्रे Aadhaar card, identity size photo, mobile number. Aadhaar कार्डवर पूर्ण तारीख नसेल तर पॅन कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला आवश्यक. पत्ता बदलण्यासाठी रेशन कार्ड किंवा लाईट बिल आवश्यक. दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पासून स्थळ घर नंबर एक हजार चारशे सोळा, फौजदार गल्ली, खणभाग, सांगली चारशे सोळा चारशे सोळा. अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव साठ अडतीस सत्याऐंशी शहात्तर, सत्तर वीस सत्तर एकोणीस शून्य शून्य. माननीय नगरसेविका सौ पवित्राताई केरीपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त मतदान नोंदणी शिबिर आयोजित केले आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विनायक उर्फ बल्लू केरीपाळे व विपुल केरीपाळे व मित्रपरिवार यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.